जयप्रकाश विद्यालयात शिक्षकांचा सन्मान सोहळा, शिक्षक दिन व साक्षरता दिन उत्साहात साजरे. जयप्रकाश माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय रुईभर येथे शिक्षक दिनानिमित्त शिक्षकांचा सन्मान व साक्षरता दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर आंबेडकर बालशिक्षण संस्थेचे अध्यक्ष शिक्षण महर्षी सुभाषदादा कोळगे होते. प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था धाराशिवचे प्राचार्य दयानंद जटनुरे, दैनिक पुण्यनगरीचे जिल्हाप्रमुख धनंजय रणदिवे व अधिव्याख्याते डॉक्टर शिंदे उपस्थित होते. प्राचार्य जयप्रकाश कोळगे यांनी प्रास्ताविकात शिक्षक दिनाचे महत्त्व स्पष्ट केले. अध्यक्षीय भाषणात दादा कोळगे म्हणाले की संस्थेतील प्रत्येक शिक्षक हा विद्यार्थ्यांसाठी आदर्श आहे. रणदिवे यांनी ग्रामीण भागातील शिक्षण प्रसारासाठी दादांचे योगदान अधोरेखित केले, तर जटनुरे यांनी साक्षरतेसाठी प्रत्येकाने पुढाकार घ्यावा असे सांगितले. माजी विद्यार्थी अभय घोडके, सेट उत्तीर्ण व लिंबराज वडवले, समाज कल्याण अधिकारी बीड यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी जिपा सदस्य रामदास अण्णा कोळगे, माजी ग्राप सदस्य राजनारायण कोळगे, प्रशासकीय अधिकारी शिवकन्या साळुंखे, श्री स्वामी समर्थ कला व विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य संतोष कपाळे, माजी मुख्याध्यापक आगतराव भोईटे, शिवाजी पवार गुरुजी, श्री गणपत बप्पा माने, शिवाजी बारगोळे गुरुजी, पोपट नलावडे गुरुजी, नारायण वडवले, नानासाहेब शेलार यांच्यासह शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रा गणेश शेटे व सचिन कांबळे यांनी केले, तर आभार काकासाहेब डोंगरे यांनी मानले.